हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? बघा, मी बनवत आहे संध्याकाळचा नाश्ता. व्हिडिओ रोजचे माझे बघायचे असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे डेली ब्लॉग येत असतात, डेली रुटीन टाकत असते मी. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs Latur. आवडला तर जरूर कमेंट करा, सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनची घंटी दाबा. रोजचे माझे 2-2:30च्या टायमाला व्हिडिओ येतात. कसे वाटले व्हिडिओ कमेंट करून सांगत जा. पुन्हा चला बघू आपण एक नवीन रेसिपी, घरगुती बनवले भजे. बघा कसे बनवता तुम्ही कमेंट करून सांगा. कसलाही काही मी असं सोडा वगैरे काही टाकले नाही, एकदम साधी सिंपल घरच्या डाळीचे भजे आहेत. मी डाळ घेतली आहे चाळून, नाही सॉरी बेसन घेतले आहे चाळून. चाळल्याच्या नंतर कोथिंबीर, कांदा आणि ओवा टाकला आहे, हळद, लाल तिखट, मीठ सगळं टाकल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जसं लागतं तसं म्हणजे क्वांटिटी बरोबर टाकायचं, कमी जास्त तिखट होऊ शकतं आपल्या आवडीनुसार. आणि जसं आपल्या मिठाची कसं कुणाचे सॉरी सॉरी कुणाचं तिखट मिरचू असते, कुणाचं सपक असते, त्याच्यामुळं माझं तेवढं काही तिखट नव्हतं, नॉर्मली आहे म्हणून मी जास्त टाकलेलं आहे. बघा एकदम छान आणि कुरकुरीत मस्त कांदा भजी बनतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. मी टाकले आहे लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. याच्यामध्ये थोडा ओवा पण टाकणार आहे. बघा ओवा पण टाकून घेते. आणि अशी टेस्ट एकदम छान येते, जशी की आपण हॉटेलमधले भजी खातो ना त्याच टाईप होत. आणि याच्यामध्ये सोडा नाही, कसली बी असं कोणते हे टाकलेलं नाही. बघा व्यवस्थित छान इतके छान झाले होते, कुरकुरीत पण झाले होते. मी काही ह्याचं तांदळाचं पीठ टाकले नाही, काही नाही. साधी सिंपल एकदम एकदम छान छान असे भजे झाले होते. जरूर करून बघा, केल्याच्या नंतर मला ह्याचा रिव्ह्यू सांगा कसे वाटले. जरूर कमेंट करत जा. तुमच्या अशी गोड गोड कमेंट्स वाचताना खूप छान वाटतं. माझे मुलं पण वाचतात, त्यांना पण छान वाटतं. माझी आई रोजचे माझे ब्लॉग बघत असते, ती पण सांगते खूप छान करत आहेस. तरी तुम्हाला कसे वाटतात माझे ब्लॉग बघायला जरूर कमेंट करून सांगा. तुमचा सपोर्ट असंच माझ्या पाठीशी राहू द्या. मी तेल टाकलं आहे, गरम करून घेत आहे. तेल गरम झालेलं बघितले, टाकून घेते मी भजे. बघा. आणि नंतर मी काय करणार आहे, हे झाल्याच्यानंतर मिरची भजे पण करून घेणार आहे. माझ्या छोट्या मुलाला मिरची भजी आवडतात म्हणून त्याच्यामध्येच मी मिरची पण भजे करून घेतलेले आहेत. बघा कसे वाटले, जरूर एकदा करून बघा तुम्ही ह्या पद्धतीने. कमेंट करत जा. माझे जर तुम्हाला रोजचे ब्लॉग आवडत असतील बघायला तर जरूर कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याच्यानंतर मला आणखीन प्रोत्साहन भेटतं की मी चांगलं करत आहे. प्लीज सपोर्ट जरूर करा, शेअर करत जावा व्हिडिओ, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब वाढवा. एक मराठी चॅनल आपलं पुढे नेण्यासाठी सगळ्यांची तुमची हेल्प पाहिजे, प्लीज हेल्प करा आणि पुढे चॅनल न्या माझं.
बघा, छान झालेत भजे. बनवून बघा, बनल्याच्या नंतर कसे झाले तेही सांगा. फक्त बेसन पिठाचेच आहेत. घरचं बेसन होतं बनवलेलं, दळून आणलेलं. व्हिडिओ माझे रोजचे बघा, असेच बघायला आवडत असेल तर जरूर सबस्क्राईब करा. रोजचे सबस्क्राईब केल्याच्या नंतर काय नोटिफिकेशन तुम्हाला रोजचे रोज मिळेल. जरूर सबस्क्राईब करा. तुमचा सर्वांचा सपोर्ट असंच राहू द्या. बघा, एवढी झालीत. आता ह्याला मिरची भजी बनवून घेत आहे मी. माझ्या छोट्या मुलाला मिरची भजी आवडतात म्हणून मिरची भजी बनवत आहे. आपल्या नवीन नवीन व्हिडिओ ताई टाकत आहेत, त्यांना बी मी खूप सारा सपोर्ट करते. आणि एवढं खरं आहे, जर एकूण एकाला आपण सपोर्ट केलं तर खूप पुढे जाताल. यासाठी आपण एकूण एकाला समजून घेऊन सपोर्ट केलाच पाहिजे. असं कसं आपलं काहीतरी घरी बसून करण्याची एक हिंमत जुटवली आहे, तरी बी एकूण एकाला आपण प्रोत्साहन, एकूण एकाला मदत केली तर खूप छान गोष्ट आहे. प्लीज मला सपोर्ट करा. मी ही सगळ्या माझ्या जी ताई आहेत, मी त्यांना बोलते, बघते, त्यांचे व्हिडिओ मी खूप मनापासून बघते. आवडतात मला त्यांना व्हिडिओ, त्यांचे व्हिडिओ बघायला, त्यांचे डेली ब्लॉग बघायला. मी पण असे माझे डेली ब्लॉग टाकत आहे. जर माझे काही नवीन तुम्हाला माहिती घ्यायची असली किंवा माहिती सांगायची असली तर कमेंट करा. मी जरूर माझ्याबद्दल माहिती सांगेन किंवा माझी रुटीन बरोबर टाकत जाईन. आणखीन मला तेवढा प्रतिसाद दिला तर मी आणखीन छान याच्यापेक्षा बेटर मी व्हिडिओ टाकत जाईन. चालते, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. माझे रोजचे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, छान झालेत. मधून देखील छान एकदम, असं कुठं कच्चा नाही.